नमस्कार मित्रमंडळी, मी आपला लाडका शिवांश. आज आपण जाणार आहोत गोळप गावातील गजानन महाराजांच्या मंदिरला. रत्नागिरीपासून पावसला जाण्याच्या रोडवर रत्नागिरीपासून अवघ्या पंधरा किलोमीटरवर गोळप या गावात श्री गजानन महाराजांचे हे मंदिर आहे. मंदिर हे मुख्य रस्त्यालगत आहे. परिसर मोठा असल्याने तुम्ही तुमचे वाहन सोयीने इथे लावू शकता. रत्नागिरीपासून आपण रिक्षाने पण इथे येऊ शकतो. सध्या पावसाळा असल्याने मंदिराचा परिसर हिरवागार झाला आहे आणि अशा या हिरव्यागार परिसरात हे पांढरे शुभ्र संगमरवरी दगडाचा वापर करून बनवलेले मंदिर अतिशय उठून दिसत आहे. मंदिराची रचना अतिशय सुंदर आहे. मंदिराचा गाभारा हा जांभा दगडापासून बनवलेला आहे. लालसर चॉकलेटी रंगाच्या या जांभ्या दगडाच्या गाभाऱ्यात महाराजांची ही पांढरी शुभ्र मूर्ती या मंदिराला शोभून दिसते आहे. हे मंदिर श्री वसंतराव गोगटे यांनी बनवले आहे. गोगटे हे मूळचे याच गोळप गावचे. मी मराठी वाहिनीवर लागणारी ब्रह्मांड नायक या सिरियलमध्ये गजानन महाराजांची भूमिका साकारण्याची त्यांना संधी मिळाली. त्या सिरियलमधील एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आपण पाहू.
टाकून दिलेलं अन्न कोण खाणार? पाणी.
तर हे होते श्री वसंतराव गोगटे. मंदिरात गाभाऱ्याच्या भोवतीने गजानन विजय ग्रंथामधील अध्यायाच्या चित्रस्वरूपी प्रतिमा भिंतीवर लावण्यात आलेल्या आहेत. शेगाव मंदिरात अनुभवलेला त्रिसूत्री मंत्र म्हणजे स्वच्छता, सेवा आणि शिस्त, तोच अनुभव काहीसा इथेही अनुभवायला मिळतो आहे. कोकणातील बरीच मंदिरे ही पाण्यात उभे आहेत, त्यापैकीच हेही एक मंदिर आहे. मंदिराच्या परिसरातच गजानन महाराजांची एक उंच मूर्ती पाहायला मिळते. साधारणतः पंधरा ते वीस फूट उंचीची मूर्ती असावी. तर अशा तऱ्हेने रत्नागिरीपासून जवळच असलेल्या या मंदिराला आपण अवश्य भेट द्यावी. जय गजानन.